पाठांतर्गत पुस्तक परीक्षण घेऊन येत आहे साक्षी.
नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव साक्षी कृष्णा राठोड. मी वर्ग सातवी शिकते. आजच्या परिपाठाअंतर्गत मी आज पुस्तक परीक्षण करणार आहे. मित्रांनो, ह्या पुस्तकाचे नाव आहे बोळातले भूत. ह्याचे लेखक आहेत उत्तम सदाकाळ सर. ह्याची किंमत आहे दोनशे वीस रुपये. ह्याची पृष्ठसंख्या आहे साठ. ह्याचे मलपृष्ठावर फार छान चित्र काढलेले. जसं आपण हे चित्र पाहिल तेव्हा आपल्याला फार घाब आपण फार घाबरू असं ह्याच्यावर चित्र काढले. आणि मागे किरण केंद्रे, संपादक किशोर बालभारती पुणे ह्यांनी थोडीशी माहिती दिलेली. त्या माहितीमधून मला फार काही शिकायला भेटलं की मी पण अशी भविष्यामध्ये कोणत्या तरी पुस्तकाविषयी माहिती लिहू शकते, अशी मला त्याच्यामधून प्रेरणा मिळाली. मित्रांनो, ह्याच्यामध्ये एकूण नऊ कथा आहेत. त्या नऊ कथा म्हणजे आईची माया, चक्रीवादळ, बोळातले भूत, घोरपट, लपाछपी, सुभान्य, पाखराचा वाटा, कष्टाचा आनंद आणि गबरू. मित्रांनो, ह्याच्यामधील मला आईची माया ही कथा फार आवडली, कारण त्यामध्ये आई ही कशी असते, आई आपल्या लेकरांसाठी काय करते हे त्याच्यामध्ये दिलेले आहे. एक चंपी नावाची कुत्री असते, त्याला चार पिल्ले होतात. जेव्हा त्यांच्या घरी वाघ येतो आणि त्या त्या चंपीच्या पिल्लांना खायला जातो तेव्हा त्या ती चंपी किती घाबरलेली असते, ती किती चप चतुराईने ती पळून जाते आणि एका मोठ्याशा झाडावर जाऊन लपते आणि त्यांच्या मुलांना पण लपवून देते, असं मला ह्याच्यातून कळालं. आणि मित्रांनो, मी जेव्हा हे वाचलं तेव्हा मला कळाले की आईची माया ही कशी असते असं ह्याच्यामध्ये दिलेलं आहे. ह्याच्यामध्ये फार कथा आहे, त्यामधून मला फार काही मिळालं. आणि ह्याच्यामध्ये फार पात्रे, कारण ह्याच्यामध्ये नऊ धडे आहेत म्हणून ह्याच्यामध्ये फार पात्रे दिले. त्यापैकी मी दोन पात्रां दोन धड्यामधले पात्र तुम्हाला सांगते. पहिला धडा आईची माया, ह्यामध्ये चंपी आणि त्यांच्या मुलाची कहाणी दिलेली आहे. दुसरा धडा चक्रीवादळ, त्यामध्ये किशोर आणि संजयची कहाणी दिलेली. अशी ह्याच्यामध्ये सगळ्याची पात्र भूमिका दिलेली आहे. मित्रांनो, ह्या पुस्तकामध्ये जितकं काही तुम्हाला शिकायला भेटेल ते तू ते तुम्ही शिका आणि ह्याच्यामध्ये खूप ज्ञान भरलेले. मी काही ज्ञान घेतलं, तुम्हाला पण काही घेता येईल, ते तुम्ही नक्कीच घ्या आणि हे पुस्तक नक्कीच वाचा. उत्तम सदाकाळ सरांनी हे पुस्तक फार छान लिहिलेले आहे आणि त्याच्या मागे त्यांविषयी फार छान माहिती दिलेली आहे. ती माहिती पण फार छान आहे. आणि उत्तम सदाकाळ सर कुठे राहतात, त्यांचं त्यांचं नाव काय, त्यांचं पूर्ण नाव काय, त्यांचं जन्मगाव काय, हे पण त्याची माहिती लिहिली. आपल्याला जर त्यांच्यासोबत संवाद साधता आला तर त्यांचं मागे नंबर पण दिलेला, आपण त्यांच्यासोबत नक्कीच संवाद साधू. आणि हे पुस्तक आनंद आनंद आनंदाचं झाड उत्कृष्ट बाल साहित्य कृतज्ञता पुरस्कार या कार्यक्रमामध्ये पण दिलेला आहे. आपण हे पुस्तक नक्कीच वाचूया आणि सगळ्यांना अजून कळू अजून भरभरून ज्ञान देऊया. धन्यवाद.